हवा कोणाची हो?
देवराम लांडे साहेबांची.
अहो, लांडे साहेबच का पाहिजे तुम्हाला पण?
लांडे साहेब म्हणजे आधार, अं, लांडे साहेब म्हणलं ना तर आदिवासींचा आधार कार्डच म्हणावं लागेल. प्रसंगाला लांडे साहेब दुसरं कार्यकर्ते कोणी येऊ शकत नाही आणि येणारही नाही. लांडे साहेबांसारखा कोण क नेतृत्व नाही आणि करणारही नाही. ते फक्त कामापुरतं येतील आणि काम झालं का निघून जाते. अशी पट्टाच लांडे साहेबांच्या मागे. आणि लांडे साहेब उभे राहिले तर कोणची ताकदसुद्धा नाही कोण निवडून येण्याची.
सध्या मावळामध्ये देवराम लांडेचं हवं आहे.
देवराम लांडेच का पाहिजे साहेब तुम्हाला?
देवराम देवराम लांडे हे सर्व स- सामान्यांच्या अडीअडचणीला स- सर्वात प्रथम उभे राहत आहेत आणि आदिवासींच्या काही अडीअडचणीला स- सोडवतात. त्याच्यामुळे देवराम लांडे देवराम लांडेचं हवं आहे.
देव आपण लोक म्हणतात देवराम लांडे साहेबांकडे पैसा नाही, मग तुम्ही काय करू शकता साहेब?
देवराम लांडे पैसा नसला तरी आम्ही समाज समाज एकवटून देणगी काढून, वर्गवण्या काढून देवराम लांडेला उभा करू आम्ही. पण आम्ही देवराम लांडेला यावेळेस उभा करणार म्हणजे करणार.
इकडं सध्या हवा देवराम लांडे साहेब.
देवराम लांडेच का पैसा आहे?
अं, कारण ते आदिवासींसाठी एक लढणारे व्यक्ती आहेत.
आणि दुसरे लोक लढत नाही का साहेब?
अं, दुसऱ्यांचं अं, सांगता येत नाही, पण हे एक अं, पहिल्यापासून राजकीय अं, वजन यांचं नेहमी चांगलं राहिलेलं आहे आणि गोरगरिबांच्या मदतीला धावणारी व्यक्ती म्हणून म्हणून सगळं त्यांची ओळख आहे. आदिवासी भागामध्ये सध्या तेवढंच व्यक्तिमत्व आहे धाडशी निर्णय घेणारे. त्यावेळेस आदिवासी भाग एकजुटीने पेटून उठेल, त्यावेळेस अं, साहजिक सगळेजण त्यांनी मदत करतील.
हवा हवा देवराम लांडेची.
लांडे साहेबच का पण लांडे साहेबांचीच का हवा आहे? लांडे साहेबांचीच का हवा आहे बाबा?
मग त्यांना आदिवासी आदिवासी जाईल वळून, देवराम लांडेच अं, आम्हाला वाटते.
ते हवा कोणाची आहे बाबा?
आहे ना देवराम लांडे.
इकडे हवा कोणाची आहे बाबा?
हवा आमचे देवराम लांडे साहेबांचीच हवा आहे.
अहो,
त्यांची कामं चांगली आहेत.
कामं चांगली आहेत का? इच्छुक आहेत ना, तुम्हाला कोण योग्य?
आम्हाला लांडे साहेबच योग्य आहेत.
लांडे साहेब आमदारकीला उभे राहते, तुम्हाला काय वाटतं मग?
आम्हाला वाटत आहे ना बरं आहे.
बरं आहे ना. लांडे साहेबांना तुम्ही मतदान करू शकता का?
हो.
इकडे हवा कोणाची आहे साहेब?
लांडे साहेबांची. साहेब काय आमच्याकडे कामच करतात लांडे साहेब.
लांडे साहेबांनी काय कामं केली तुमच्याकडे?
लांडे साहेबांनी सगळी कामं केली आमच्याकडे, रस्ते, घरकुलं, बारा भांडे सगळ्या तेच करतात.
अहो, पण तुम्हाला लांडे साहेबच का पाहिजेत ना? दुसरे पुढारी पण आहेत ना भरपूर.
दुसरे पुढारी काय करतात, येतात आणि जातात. हा.
इकडे हवा कोणाची?
लांडे.
लांडे साहेबच का होत आहे?
हा, लांडे साहेब.
साहेबांची.
लांडे साहेबच का पाहिजे तुम्हाला साहेब?
लांडे साहेबांशिवाय इकडे पर्यायच नाही. इथं लांडे साहेबच सगळे नेहमी अडचणीच्या प्रश्नाला लांडे साहेबच जाऊन येतात.
लांडे साहेबांनी इकडे तुमच्याकडे काही कामं केलेत का?
लांडे साहेबांनीच सगळी कामं केली इकडे, रस्त्याची, अं, घरकुलं दिली, सगळं लांडे साहेबच करतात इकडे.
अहो, पण आता भरपूर भरपूर जण इच्छुक आहेत, मग तुम्हाला काय कोण वाटतं बाबा?
नाही नाही, लांडे साहेबांशिवाय पर्यायच नाही इकडे.
इकडं
हवा आता सध्या इकडे लांडे साहेबांचीच आहे.
लांडे साहेबांचीच का? लांडे साहेबच का पाहिजे का तुम्हाला?
आदिवासी समाजाला लांडे साहेबांशिवाय कोणी वाली राहिला नाही आता.
एकमेव तेच फक्त.
ते देवराम लांडे साहेबांच्या.
लांडे साहेबच का पाहिजे तुम्हाला?
लांडे साहेबच पाहिजे आम्हाला.
कवटे.
राहणार
मुंडे खडक, ग्रामपंचायत सदस्य.
इकडे हवा कोणाची?
अ, देवराम लांडे साहेबांची.
लांडे साहेबांचीच का ना?
लांडे साहेब म्हणजे अ, आमच्या सुखादुखामध्ये धावून येणारा माणूस आहे आणि कुठल्याही अ, अडचण आली तरी ते नुसता फोन केला तरी पळत वादळासारखी गाडी येते.
लांडे साहेबांना ओळखता का तुम्ही?
ओळखते.
अहो, आमदारकीला उभे राहणार ते आता, तुमचं काय मत आहे मग?
त्यांनाच निवडून द्यायचं.
त्यांनाच निवडून द्यायचं का?
हां.
हवा कोणाची इकडं?
लांडे साहेबांची.
लांडे साहेबच का हो ताई?
आता ते आम्हाला वेळेला धावून येतात आणि आदिवासी आहेत ते आमचे.
आमदारकीची हवा काय आहे तुमच्याकडे?
आमदारकीची हवा म्हणले आता तर सदर म्हणलं देवराम शेठ लांडे.
देवराम लांडे साहेबच का पाहिजे तो?
अहो, ते आदिवासीचे काही वरीत लांडे साहेबासारखा माणूस नाही कोणी. ते आमचं ठाम मत देवराम लांडेंनाच आहे. आज आदिवासी त्यांना पैसे देणार हिरडे विकून आणि मी स्वतः हिरडे विकून पैसे देणार आहे त्यांना.